प्रज्वलन करावा.
ठाकरे कुटुंबासहित आज शिवाजी पार्क वर दीपमहोत्सव सोहळा संपन्न.
धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राजसाहेब. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित आजचा 13व्या वर्षी या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे. मी बाळा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. मी अमितजींना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचंय. मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत करायचं आहे. मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईंचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद. मी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावं.
उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
धन्यवाद.